श्री स्वामी समर्थ मित्रांनो, जर तुम्हाला घरात आनंदी वाटत नसेल, तुम्ही नेहमीच अस्वस्थ असाल, सारखं आळस भरल्यासारखं वाटत असेल, पैशाची चिंता असेल तर आजपासून हे एक काम सुरू करा. आपल्याला आपल्या आयुष्यात प्रगती, विकास, समृद्धी आणि आरोग्य हवे असते. म्हणूनच आपण सर्व काही प्रयत्न करत असतो. आपल्या सर्व प्रयत्नांना न जोमनता कधी ना कधी आपल्याला दुःखाला, संकटाला तोंड द्यावे लागते. याचे कारण घरातील वास्तू असू शकते. वास्तुशास्त्रानुसार घरामध्ये ठेवलेल्या वस्तूंची जागा बदलून तुम्हाला काही फायदा होऊ शकतो. घरात आणि तुमच्या आयुष्यात सकारात्मकता आणण्यासाठी वास्तुशास्त्र फारच महत्त्वाचे आहे. घरात सुख समृद्धी टिकवण्यासाठी कोणते वास्तू टिप्स अवलंबले पाहिजेत हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. पण तुम्ही जर स्वामी समर्थांचे भक्त असाल आणि तुम्ही Bramhandnayak चॅनेलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करून कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. एक, गुरुवारी घरामध्ये कोणतीही पिवळी वस्तू घालायला सुरुवात करा. घरात गुरुवारी पिवळे वस्त्र घालायला सुरुवात केल्याने तुमच्या जीवनात बदल घडून येतील. पिवळी फळे खा, हिरव्या रंगांच्या वस्तूंपासून दूर राहा. दोन, बुधवारी तुम्ही हिरव्या रंगाचे पदार्थ खावे, पिवळ्या रंगाचे पदार्थांपासून दूर राहावे. असे केल्याने घरात सुख, शांती, समृद्धी वाढते, आनंद येतो, समस्या दूर होतात, घरामध्ये आनंदी वातावरण तयार होते. शुक्रवारच्या दिवशी लाल कपडे परिधान करू शकता. तसेच शुक्रवार हा दिवस देवी लक्ष्मी सोबतच शुक्रदेवाचाही दिवस मानला जातो. या दिवशी पांढरे, लाल, गुलाबी रंगाचे कपडे परिधान करावेत. असे केल्याने माणसाला ऐश्वर्य, सुख, समृद्धी आणि पैसा प्राप्त होतो. शुक्रवारच्या दिवशी शुक्रयंत्राची पूजा केल्याने पुत्र आणि धन दोघांचीही प्राप्ती होते. तीन, वास्तुशास्त्रानुसार सकाळी उठल्यावर तुम्ही सर्वात आधी तुमचा मुख्य दरवाजा स्वच्छ करा आणि सजवा. यामुळे देवी लक्ष्मीचा आशीर्वाद तुमच्यावर राहतो आणि घरामध्ये सुख समृद्धी यासोबतच भरपूर नवीन पैसा येण्याचे स्रोत उपलब्ध होतात.
चार. वास्तुशास्त्रानुसार घराचा मुख्य दरवाजा ऊर्जेचा स्रोत मानला जातो. घरामध्ये सकारात्मक ऊर्जा आणण्यासाठी मुख्य दरवाजावर पीठ किंवा रंगाची कोणतीही रांगोळी काढा. यामुळे देवी लक्ष्मी घरात येते, सकारात्मक ऊर्जा देखील येते आणि आपल्या घराला कोणाचीही नजर लागत नाही, कारण बाहेरून चालणाऱ्या व्यक्तीची पहिली नजर त्या रांगोळीवर पडते आणि वाईट नजरेपासून आपले घर बचावते. जर तुम्ही दररोज सकाळी रांगोळी काढू शकत नसाल तर तुमच्या घराच्या परवे प्रवेशद्वारावर सिंदूर किंवा कुंकू लावून ओम किंवा शुभ चिन्ह लिहा. यामुळे तुमच्या घरात कधीही कोणताही आजार प्रवेश करणार नाही. नकारात्मक ऊर्जा देखील तुमच्या घरातून निघून जाईल. पाच. असे मानले जाते की जेव्हा तुम्ही जेवायला बसता त्याआधी तुम्ही पाच लोकांना खायला द्यावे, जेणेकरून तुमच्या घरात कधीही पैशाची कमतरता भासू नये. पैसा दिवसेंदिवस वाढत राहावा यासाठी अन्न शिजवण्यासाठी पहिली भाकरी गाईला आणि दुसरी भाकरी कुत्र्याला द्यावी, तर तिसरी भाकरी माशांना, चौथी भाकरी ही पक्ष्यांना किंवा धान्य द्यावे आणि मुंग्यांना सुद्धा पीठ साखर खायला द्यावे. यामुळे सुद्धा तुमच्या घरात सुख समृद्धी प्रवेश करते. यामुळे आपल्याला पंचमहायज्ञ केल्याचे पुण्य प्राप्त होते. आपल्याला लागलेले सगळे दोष हळूहळू कमी होतात व आपल्यावर आपले पूर्वज देखील खुश होतात. आपल्याला चांगले शुभ आशीर्वाद देतात. आपल्या प्रगतीमध्ये येणारे अडथळे कमी होतात. त्यामुळे घरामध्ये पैसा येण्याचे मार्ग देखील रिकामे होतात. म्हणून जेव्हा जेव्हा संधी मिळेल तेव्हा या पाचपैकी एका व्यक्तीला, एका पक्षाला नक्कीच खायला द्या. याशिवाय असे म्हटले जाते की घराच्या मुख्य दरवाजावर तुळशी आणि चमेलीचे झाड लावल्याने घरात संपत्ती येते. सकाळी उठल्यानंतर व्यक्तीने हे झाड अवश्य लावावे. याशिवाय हिंदू धर्मात तुळशीचे रूप पवित्र मानले जाते. ही वनस्पती बहुतेक हिंदू घरामध्ये आढळते. या वनस्पतीची दररोज पूजा केली जाते. यासोबत देशी तुपाचा दिवा लावला जातो. वास्तुशास्त्रानुसार घराच्या मुख्य दरवाजावर बेलाच्या झाडाचे.
मूळ लाल कपड्यात बांधून ते दरवाजावर लटकवा आणि यामुळे घरात नकारात्मक ऊर्जा प्रवेश करणार नाही आणि कुटुंबातील सदस्यांना धनाची देवी माता लक्ष्मीचा आशीर्वाद मिळेल. शिवाय घरातील वास्तुदोष दूर होतील. सहा. घरातील गृहिणी सकाळी उठल्यानंतर घराच्या मुख्य दरवाजावर तांब्याच्या तांब्यात पाणी घेऊन ओतले तर रात्रभर राहिलेले सर्व वाईट ऊर्जा निघून जाते आणि सकारात्मक ऊर्जा घरामध्ये प्रवेश करते. देवी लक्ष्मी घरात प्रवेश करण्याचा मार्ग मोकळा होतो. सात. जर तुम्हाला घरात सुख शांती हवी असेल तर प्रत्येक अमावस्येच्या दिवशी पूर्णपणे घर स्वच्छ करावे. निरुपयोगी वस्तू घराच्या बाहेर ठेवा. कच्ची लस्सी शिंपडा आणि पाच अगरबत्ती पेटवा. आठ. जर तुम्हाला घरात शांती आणि आनंद हवा असेल तर घरात तुम्ही ही एक गोष्ट नक्की करा. संध्याकाळी प्रार्थना कक्षात आणि मुख्य दरवाजावर दिवा लावा. सकाळी आणि संध्याकाळी घरातील मंदिरात पूजा करा. नऊ. तुम्हाला तुमच्या घरात आनंद वाटत असेल तर घरी लफिंग बुद्ध, कारण लफिंग बुद्ध हे आनंदाचे समृद्धीचे प्रतीक आहे. वास्तुशास्त्रानुसार बुद्ध घरात ठेवल्याने सुख शांती मिळेल. कुटुंबातील सदस्यांना आर्थिक संकटाचा सामना करावा लागणार नाही. नऊ. याशिवाय जर तुमच्या बेडरूममध्ये बुडक्या जहाजाचे चित्र, महाभारतातील युद्ध, हिंसक प्राण्यांचे चित्र असेल तर यामुळे सुद्धा घरात सुख शांती नष्ट होण्याचे कारण बनते. वैवाहिक जीवनात तणाव निर्माण होतात. म्हणूनच आजच ते चित्र दूर करा. अकरा. सूर्यास्ताच्या वेळी घर झाडू नका. त्यानंतर असे केल्याने घराची हानी होते. लक्ष्मी रागवते आणि घर सोडते. यामुळे पैशाची कमतरता भासू शकते. शक्यतो संध्याकाळी साडेपाच पर्यंत घर झाडून स्वच्छ करून घ्या. लक्ष्मीच्या वेळेला घरातील केर कचरा, घरातील खरकटे सामान उकरड्यावर फेकू नका किंवा घरात ठेवू नका.
अकरा. कापूर जाळणे. प्रार्थनेदरम्यान कापूर जाळला जात असला तरी रात्री झोपण्यापूर्वी तुपात बुडून कापूर जाळला पाहिजे. यासोबतच याचा धूर संपूर्ण घरात पसरवावा. असे केल्याने घरात शांती राहते असे मानले जाते. तसेच नकारात्मक ऊर्जा घरातून बाहेर पडते. बारा. नकारात्मकता दूर करण्यासाठी मीठ खूप प्रभावी आहे. जर तुम्हाला हवे असेल तर मिठाचा गठ्ठा बनवा, तो घराच्या कोपऱ्यात ठेवा, जेणेकरून कोणीही ते पाहू शकणार नाही. यामुळे घरात आनंद परत येईल. तेरा. वास्तुशास्त्रानुसार घराचा ईशान्य कोपरा सर्वात पवित्र आणि सकारात्मक भाग आहे. या कोपऱ्यात देवी देवता राहतात. जीवनात प्रगती आणि यश मिळवण्यासाठी हे ठिकाण नेहमी प्रकाशमय आणि स्वच्छ ठेवले पाहिजे. या ठिकाणी पूजाघर मांडणे खूप शुभ आहे. चौदा. वास्तुशास्त्रानुसार अनावश्यक वस्तू वेळीच घराच्या बाहेर काढा. असे केल्यास घरात लक्ष्मी प्रवेश करते. अनावश्यक पाणी ठिबकत असेल अशा वस्तू घरात ठेवू नका किंवा टाक्यांमधून पाणी ठिबकणे हे शुभ मानले जात नाही, ज्यात सुख समृद्धी जास्त काळ टिकत नाही. घरात सुख समृद्धी आणि शांती राहावी म्हणून दोष त्वरित दूर करावा. पंधरा. ज्योतिषशास्त्रानुसार अनेक ग्रह शुभ परिणाम देतात. यापैकी गुरु ग्रहाला सुख समृद्धीचे कारक मानले जाते. जीवनात गुरु ग्रह बळकट करण्यासाठी पुसण्याच्या पाण्यात थोडे मीठ हळद मिसळा. या उपायाने फरशी पुसून टाका. याने जीवनात प्रगती होण्याची शक्यता वाढते. पंधरा. दररोज देवाची पूजा करावी. घरी अगरबत्ती आणि दिवे लावावेत. यामुळे घरातील वातावरण शुद्ध राहते. पूजा करताना नेहमी पूर्व किंवा उत्तर दिशेला तोंड करावे. संध्याकाळी घराचा कोपरानकोपरा उजेडला पाहिजे. अंधार राहणार नाही याची काळजी घेतली पाहिजे. प्रत्येक कोपऱ्यात उजेड असावा, कारण अंधाराच्या ठिकाणी नकारात्मक ऊर्जा जास्त सक्रिय असते. त्याच्यामध्ये वाईट घटक जास्त असतात.
सोळा. असे मानले जाते की अन्न शिजवल्यानंतर प्रथम ते देवाला अर्पण करावे, जेणेकरून घरात अन्न आणि पैशाची कमतरता भासणार नाही. म्हणून सर्वप्रथम देवाला अन्न न खाता अर्पण करा आणि स्वयंपाकघरात कोणतेही खरकटे अन्न, खरकटे भांडे शिल्लक राहणार नाही याची खात्री करा, ज्यामुळे देवी लक्ष्मीला त्रास होऊ शकेल आणि तिचा राग तुमच्यावर येऊ शकेल. सतरा. अन्नदान करणे पवित्र मानले जाते. तुम्हाला काही पुण्य आणि आशीर्वाद मिळतील, ज्यामुळे धान्यदान करणे, अन्नदान करणे, वस्त्रदान करणे, गरजूंना मदत करणे यामुळे त्यांचा आशीर्वाद आपल्याला मिळणे देखील प्राप्त होते. तसेच आपले हात प्रगतीकडे धावू लागतात. जेव्हा तुम्ही भुकेलेल्या व्यक्तीला अन्न देतात तेव्हा अधिक महत्त्वाचे पुण्य तुम्हाला प्राप्त होते. तुम्ही सक्षम असाल तर ब्राह्मण आणि गरीब लोकांना अन्नदान केले पाहिजे, जेणेकरून ते पुण्य अदृश्य दोषांना दूर करते, अदृश्य दोषांचा नाश करते, कुटुंबाचे रक्षण करते. हे दान तुम्हाला संकटातून वाचवते. याचा फायदा नक्कीच तुम्हाला होतो, तुमच्या भावी पिढ्यांना देखील होतो. अठरा. जर घरातील कोणतीही मशीन, उपकरणे खराब झाले असतील तर दुरुस्त करा, कारण घरात सदोष यंत्र किंवा उपकरणे रद्दी म्हणून ठेवू नका. एकोणीस. बंद पडलेल्या उपकरणामुळे घरात सकारात्मकता वाढते, त्यामुळे घरात मानसिकता आणि आजाराचा त्रास वाढतो. घरात उत्तर आणि आग्नेय दिशेला ठेवा, कारण असे मानले जाते की या उपायाने घरात सुख, शांती, समृद्धी येते. तर मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ, आजची माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करून, चॅनेलला सबस्क्राईब करून कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद मित्रांनो. बोला श्री स्वामी समर्थ.